नमस्कार, श्री स्वामी समर्थ सर्वांना. आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हा सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे. स्वामी तुम्हा सगळ्यांना कायम सुखी ठेवो ही स्वामीचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. आजचा व्हिडिओ असा आहे की उद्या आहे सोमवती अमावस्या. तर अमावस्या असल्यावरती आपल्या घरामध्ये संकटे येत असतील तर संकटे दूर होण्यासाठी, आपल्या घरातील 7 पिढ्यांना दारिद्र्य असेल तर मग दारिद्र्य दूर होण्यासाठी अमावस्येच्या दिवशी कुत्र्याला काही वस्तू खायला घालायच्या आहेत, त्याबद्दलची माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. अमावस्येच्या दिवशी पितरांची सेवा करण्याला खूप लाभदायक ठरले जाते. आता पितृदोष दूर होण्यासाठी आपण आपल्या पूर्वजांचे स्मरण सेवा करणे तेवढेच महत्त्वाचे आहे. आपण कोणतेही काम हाती घेतलं तर ते होत नाही किंवा यामुळे पण आपल्या घराला पितृदोष असेल त्यावेळेस पण आपल्याला जे पण आपण नवीन कार्य करण्यासाठी घेतलं त्यामध्ये सतत अडथळे अडचणी काही ना काही येत असतील. घरातील मुलामुलींचे विवाह जुळून येत नसतील तर त्यावेळेस पण पितृदोष असू शकतो. सर्व घरामध्ये सकाळी लवकर उठल्यानंतर गोमूत्र शिंपडायचं आहे आणि आंब्यांच्या पानांचं तोरण लावायचं आहे, ज्यामुळे काय होईल की घरातील नकारात्मकता निघून जाते. तर आपल्याला ज्या कुत्र्याला वस्तू खाऊ घालायच्या आहेत तर त्या दिवसभरातून तुम्ही कधीही घालू शकता. त्यासाठी तुम्हाला वेळ लागेलच असं नाही की कोणत्याही वेळेमध्ये तुम्ही संध्याकाळपर्यंत खायला घालू शकता. तर आपल्या घरातील मुलांची प्रगती होण्यासाठी हा उपाय करण्याला जास्त महत्त्व दिले जाते. मुलांची संकटे दूर होण्यासाठी. आता मुलांना अभ्यासात प्रगती होत नाही किंवा पाहिजे तशी नोकरी मिळत नाही, यश मिळत नाही नोकरीमध्ये, त्यावेळेस मग आपल्या घरामध्ये दारिद्र्य सतत येत असते. तर ते दारिद्र्य दूर होण्यासाठी हा उपाय आपल्याला दिवसभरातून कधी पण करायचा आहे. आता आपले पूर्वज आजच्या दिवशी म्हणजेच की अमावस्येच्या दिवशी मुख्य प्राण्यांच्या घरी येत असतात, म्हणजेच की म्हणून मग आपल्याला कुत्र्याला काही वस्तू खायला द्यायच्या आहेत. आता आपल्या घराला पितृदोष असेल तर आपल्या घरात सतत अडचणी येतात. आपण कितीही उपासना देवी व्रत केले तरी त्याचे फळ आपल्याला मिळत नाही. जर आपले पूर्वजच आपल्यावरती प्रसन्न नसतील तर घरामध्ये दोष निर्माण होतात. सर्वप्रथम आपल्या पूर्वजांची आपल्याला सेवा करायची आहे आणि मगच देवी देवतांची सेवा आपल्याला करायची आहे. आता 3 पिढ्यांचा जर पितृदोष आपल्याला लागतो तर आपल्याला 3 पिढ्यांपर्यंतच पितृदोष लागतो. तर आता त्यावेळेस काय करायचं आहे, आंघोळीच्या पाण्यामध्ये गंगाजल टाकायचं आहे. यामुळे काय होतं की गंगाजल टाकून स्नान केल्यामुळे पितृदोष दूर होतो. आता प्रत्येक वेळेस आपण एकच वेळा हा उपाय केला तर लगेच दूर होईल का, तर नाही. हळूहळू आपण प्रत्येक अमावस्येला, पौर्णिमेला, जे आपण काही तिथी दिवस वगैरे असतात त्यावेळेस मग आपण ह्या अशा पद्धतीने स्नान केलं आणि आपल्या पूर्वजांच्या सेवा केल्या तर हळूहळू आपल्या घराला जो काही पितृदोष लागला असेल तर तो दूर होतो. तर आजच्या दिवशी आपल्याला देवघरामध्ये माता लक्ष्मीला 16मुखी दिवे लावायचे आहेत. आता जर तुम्हाला 16मुखी दिवे लावणं शक्य झालं नसेल तर मग आपल्याला काय करायचं आहे, आपल्या घरामध्ये चारही बाजूंनी म्हणजेच की पैसा येण्यासाठी, म्हणजे घरामध्ये पैसा टिकून राहण्यासाठी अखंड लक्ष्मी आपल्या घरामध्ये प्राप्त व्हावी म्हणून मग आपल्याला काय करायचं आहे, सकाळीच आपल्याला जी चपाती किंवा आपण भाकरी बनवणार आहे तर ती ती जी आपण बनवणार आहे तर ती शेवटची भाकरी किंवा चपाती घ्यायची आहे. तर जर तुम्ही चपाती बनवली तर चपाती घ्यायची आहे, भाकरी बनवली तर मग भाकरी घ्यायची आहे. आणि मग चपातीला काय करायचं आहे, मोहरीच्या तेलाचं जे बोट आहे तर तेलात बोट बुडवायचं आहे आणि मग बोट ओढून घ्यायचं आहे चपातीवरती. आणि जर तुमच्याकडे मोहरीचं तेल नसेल तर तुम्ही साधं तेल पण त्यावरती लावू शकता, कारण की आपण कुत्र्याला तेलकट वगैरे जास्त खायला दिलं तर कधीच कुत्रा तेलकट वगैरे खात नाही, त्यामुळे तुम्ही थोडंसंच लावायचं आहे, ज्यामुळे कुत्रा तुम्ही जे चपाती द्याल खायला ती खाल्ली पाहिजे म्हणून. आणि मग त्यामध्ये काय करायचं आहे, एक गुळाचा खडा ठेवायचा आहे. आता हे सगळं आपल्याला एका ताटात घ्यायचं आहे आणि थोडासा मग ताटात घेतल्यानंतर त्यावरती थोडंसं ह्या सगळ्या वस्तू टाकून झाल्यानंतर ते मग थोडीशी त्यामध्ये हळद आपल्याला टाकायची आहे. हे सगळं मग घेऊन आपल्याला काळ्या कुत्र्याजवळ जायचं आहे. आता जर तुमच्याकडे काळा कुत्रा नसेल तर तुम्ही इतर कोणत्याही कुत्र्याला खायला देऊ शकता. शक्यतो काळा कुत्रा असेल तर मग तुम्ही आवर्जून काळ्या कुत्र्याला द्यायचं आहे. जर तुमचा घरीच असेल किंवा मग बाहेरचा काळा कुत्रा असेल तर तुम्ही त्या कुत्र्याला पण देऊ शकता. तिथे गेल्यानंतर काय करायचं आहे, अगोदर जी पण चपाती किंवा भाकरी आपण घेतली आहे तर ती कुत्र्याला खायला घालायची आहे आणि कुत्र्याच्या पुढं उभं राहायचं आहे. आणि आपल्या पूर्वजांचं जर नाव माहिती असेल तर पूर्वजांचं नाव घेऊन मग स्मरण करायचं आहे. आणि जर नाव माहिती नसेल तर ओम पितृदेवताय नमः असं म्हणायचं आहे. आता काळा कुत्रा जर नसेलच तर मग त्यावेळेस काय करायचं आहे, जो कोणता कुत्रा असेल तर त्या कुत्र्याला तुम्ही मग चपाती किंवा भाकरी खायला घालू शकता. शक्य नाही झाले तर मग तुम्ही त्यावेळेस काय करायचं आहे, जर चपाती किंवा भाकरी खायला घालणे तर त्यावेळेस तुम्ही दही भात पण कुत्र्याला खाऊ घालू शकता. तर हा जो उपाय आहे तर हा उपाय घरातील कर्त्या पुरुषांनीच करायचा आहे. तर जर कर्त्या पुरुषाला घरामध्ये नसतील किंवा कुठे बाहेर कामासाठी गेले असतील तर त्यावेळेस मग घरातील एखाद्या व्यक्तीने केला तरी पण चालेल. यामुळे काय होतं की आपल्या घराला जो पितृदोष लागला आहे तर तो पितृदोष नष्ट होतो. आपल्या घराला 3 पिढ्यांपर्यंत पितृदोष लागत असतो आणि मग 7 पिढ्यांपर्यंत आपला पितृदोष नष्ट होतो. आपण जर प्रत्येक अमावस्येला आपल्या पूर्वजांचं स्मरण केलं, काही सेवा केल्या तर. आणि मग जर तुम्हाला आजच्या दिवशी एकही कुत्रा नाही भेटला तर मग ही चपाती तुम्ही मग काय करायचं आहे, तुम्ही गाईला खायला घालू शकता. पण या गोष्टीची आपल्याला काळजी घ्यायची आहे की दही भात चुकूनही गाईला खाऊ घालायचा नाही. आपले पूर्वज कोणत्याही रूपात तर मुक्या प्राण्यांच्या रूपामध्ये येत असतात, म्हणून ही वस्तू मग आपण आजच्या दिवशी आवर्जून कुत्र्याला खाऊ घालायची आहे. जर तुम्हाला हा उपाय करताच आला नाही तर मग त्यावेळेस काय करायचं आहे, पुढील जी 5 अमावस्या येतील म्हणजे प्रत्येक महिन्यात जी अमावस्या येईल त्यावेळेस मग 5 अमावस्याला तुम्ही कुत्र्याला दहीभात खाऊ घालू शकता. आता कितीही तुमचा प्रखर पितृदोष असेल तर तो दूर होतो. म्हणून मग ह्या अमावस्येला जर आता ज्यांना काही अडचणी असतील किंवा काही बाहेरगावी गेल्या असतील किंवा घरामध्ये सुतक वगैरे असेल तर नाही जमलं तर तुम्ही पुढील महिन्यात जी अमावस्या येईल तिथून पुढे 5 अमावस्याला सलग तुम्ही मग कुत्र्याला दहीभात खायला घालू शकता.
आणि जर तुमच्या म्हणजे असं एखाद्याच्या कुंडलीमध्ये साडेसाती लागली आहे असं सांगितलं जातं ना, की असं म्हणत असतो व्यक्ती की काय माझ्या मागे साडेसाती लागली, तर त्यावेळेस मग काय करायचं आहे की तुम्ही शनिवारी कुत्र्याला दहीभात खाऊ घालायचा आहे. म्हणजेच की राहू केतू शनीचा नष्ट होतो, म्हणून मग हा जो उपाय आहे तर हा उपाय आवर्जून करायचा आहे. जर नाही शक्य झालं तर मग त्यावेळेस काय करायचं आहे, तुम्हाला चपाती किंवा मग दहीभात पण खाऊ घालणं शक्य झालं नसेल कुत्र्याला तर त्यावेळेस तुम्ही मग एखादा बिस्किटचा पुडा पण तुम्ही कुत्र्याला आवर्जून खायला घालू शकता. त्यासाठी दहीभात किंवा चपाती भाकरी हेच खाऊ घालणं गरजेचं आहे असं नाही. जर तुम्हाला नाही शक्य झालं तर शक्यतो तुम्ही दहीभात किंवा चपाती किंवा भाकरी हेच खाऊ घाला. तर नाही जमलं तर मग एखादा बिस्किटचा पुडा तुम्ही खायला देऊ शकता. आणि मग त्याचप्रमाणे आजच्या दिवशी काय करायचं आहे, आता आपण आपल्याकडून होता होईल तेवढ्या आपल्या पूर्वजांचं स्मरण किंवा उपाय सेवा करायची आहेत. घरामध्ये जर काय अडचणी वगैरे असतील तर त्याचप्रमाणे आपल्या पूर्वजांसाठी आपल्याला एक देवघराच्या तिथे किंवा पूर्वजांचा फोटो असेल तर तिथे आजच्या दिवशी दक्षिण दिशेकडे तोंड करून हा दिवा प्रज्वलित करायचा आहे. ज्यामुळे काय होईल की आपले पूर्वज आपल्यावरती प्रसन्न होतील आणि आपल्यावरती नाराज न होता ते तृप्त होतील आपल्यावरती आणि आपल्याला चांगला आशीर्वाद देतील. म्हणून मग आजच्या दिवशी जे पण काय आपण सेवा उपाय करू ते मनोभावे करायचे आहेत आणि आपल्या पूर्वजांची माफी मागायची आहे काही चुका झाल्या तर. तर आजचा व्हिडिओ हा इथेच संपला. व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ किंवा ओम पितृदेवताय नमः हे लिहायला विसरू नका. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद.